काय म्हणते?
माझं पण आहे.
नमस्कार मित्रांनो, आज येळामोशी असल्यामुळे आज नारळ देवाला फोडण्यासाठी काढले आहेत. तर माऊल्या आणि मंजुळाला नारळ उचलत नाही, एवढा मोठा नारळ झालेला आहेत. दाखव, उचलतंय का तुला? उचलतंय? कसं काय उचलतंय एवढं मोठं? अयो, हां.
मोठी झाली म्हणून.
कधीपासून झाली मोठी?
आता आज उगला येत नाही.
हं? अद्वेक, माऊले, तुला येते का उचला? उचल उचल. ओक. कुठलं नारळ काढलं? ह्या काढलं आपण नारळ ना? कुठलं नारळ?
घेतला.
हं? लय नारळ आहेत नारळाला, आहे का? हां. माऊली, काय करतंय?
बाबा, बघ माझं कसं.
काय काय उचलते तुला?
मला मोठा.
उचलतंय?
हा.
कस काय माऊलीला उचलत नाही, जागेला हलवतोय. माऊली, माऊले. माऊले, उठ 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 उठ. सरा सरा, देवळ पडणार. इकडे वा, इकडे वा, इकडे माऊली, माऊली, इकडे हो. इकडे हो माऊली. कोण आहे? गाडी कुठं नाही? ए माऊली sir.
पप्पा, पोलीसच आहे. पोलीस आहे का नाही?
Sir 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 sir.
मला तुम्हाला वाटलं पोलीस आहे म्हणून.
उठा उठा उठा, इकडे वा, इकडे वा, इकडे इकडे या, इकडे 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 ये. हो गो, इकडे ये, चल. बोल ओ बाबा, उठ. माऊले, चला चला इकडं, चला इकडं उभा राहा, चला. हे आम्ही असं नारळ काढतो, कळलं का? हा.
मला कळतंय.
हा. हे असं नारळ काढायचं.
आता काढू.
आपल्याकडे नारळ काढायची मशीन नाही का केसर काढायला, म्हणून आम्ही असं काढायचं मग, कळलं का?
हातानंच काढायचं असतं. माझ्याकडे मला द्यायचं मला.
हा.
मी ठेवू.
कवळा नारळ आहे रे.
नाही. फेकतोय लगेच.
लय कवळा असलं ना, वाळला असलं म्हणजे लगेच निघलं असतं. ओला नारळ आहे.
ओलाच आहे.
हम्म.
लय निघली केसलं. लय निघली केसलं.
वल्ला नारळ असल्यामुळं
निघेल.
निघत नाही लवकर. कसा आहे मावले? धरा. घ्या घे.
माझ्या हातात.
घ्या.
आ, फुटला, फुटला, फुटला.
मावले, ए मावले, लागल की तुला, उठ.
ते घ्या ना बाजूला.
हं?
बाजूला. याचं का नाही?
नाही का?
हे
आहे का? हो. हो, 4-5.
बरं आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतामध्ये चाललो आहे येळामोशा साजरी करण्यासाठी.
चाललंय ना.
काय साव आहे?
हं?
काय वेगळी वाटते.
काय ते घ्या.
सारखं सारखं चालूच आहे तुमचं.
हा.
वेळ आमावश्याच्या पोळ्या खायला या.
येळामोशा पोळ्या खायला या, बाजरी भाकरी खायला या, उंड खायला या.
हुंड गोंड.
चला पटापटा, उशीर झाला आहे पहिल्यांदा.
उशीर झाला, आता कुठे जायचं?
हं.
मीच कशाला?
त्याला पाहिजे कशासाठी?
ज्वारी नाही लागा पेरली न ज्वारी तर ताटातच करायचं असतं यात.
ए,
मामी द्या.
आपल्या आंब्यामध्ये करा. तवर याला पूजा करून घ्या. मी तवर मोगा पुरतो, हे करतो, करतो. इकडे बसा पूजा करायस. पाणी टाकून कुकू बिकू लावून घ्या त्याला तवर.
परी. आपलं पाय बी वाटते.
हरभर मुळेच बघा. अजून लय टाइम आहे हरभर यायला. खुडाय भाजी.
आपण नारळ कवळच आहे तर काय. चल ए परे.
तिथे ग्लास भरून ठेवलाय, ग्लास भरलोय तेवढं.
चल लवकर पुढं.
चप्पल काढ पाडदिशी ये. ए, तिकडे जाऊ नव्हते, हरभरा तोडून.
वल्लाय वल्ल.
इकडे.
चिखल लागतंय.
हरभरा काही होत आहे.
करा की तुम्हाला. कर कर. बी लावा.
ए, निघलं, निघलं.
पाणी तांब्यात धर, तांब्यात बाळा, तांब्यात.
तांब्या दे पटकन.
धर तांब्यात.
तांब्यात हे आहे.
राहू दे आता.
पाणी आहे.
हाय व घरी नारळ आधी.
हाय ते वर करून पी, हा कर असं.
आंबाबाई झाली. हसती मग.
हा.
ए, चल, मला पाणी मिळालं.
हम्म. हे कर, ही कुट्टी घे, वर चल.
चावले ते की, म्हणून तर मी बघायला लागली कुणाला चावले त्या का मला चावले त्या.
बरे, राहू दे, मी आणतो.
बोलत नसते तरी ते.
काय नाही, अशा प्रकारे करायचं असते येळामावश्या साजरी, दुसरं काय करायचं?
व्हिडिओ शूटिंग करून.
हम्म.
कमी करू बाप्पा.
किती तो बरं झाडापाशी.
आता ही मोग्याची पूजा केली आणि ती कुठे बघू, मोगा पुरून घ्यायचा इथं.
त्याच्यावर झाकण.
झाकण नाही ठेवत.
खायचं कसं ते कोण?
झाकल्यावर देवान खाईच कसं?
परंपरा तर करायला लागते की.
पूजा म्हणते येळा मोशाची.
घरातली लक्ष्मी येते म्हणून बा रानामध्ये म्हणून करते ते.
चला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.